आज आपण पाहतोय साखरेच्या लेअरवाली गोड खुसखुशीत अशी मस्त shankarpali, जी दोन बोटाच्या साह्यानेच अगदी तुटून जाते की एवढी सॉफ्ट आहे ती आणि खुसखुशीत आहे. चिवट चांबट नाही आहे, कडक तर अजिबात नाही आहे. बनवण्याची अगदी सोपी आणि नवीन पद्धत आहे. चला त्या पद्धतीनुसार बनवूयात. आतमध्ये साखर न घालता वरतून असं साखरेची लेयर्स आली की shankarpali खायला वेगळीच एक मजा येते. तर त्यासाठी आपण इथे घेतलेला आहे 4 वाट्या मैदा. आता तुम्हाला किती प्रमाणामध्ये shankarpali बनवायची आहे त्यानुसार तुम्ही सगळं प्रमाण कमी जास्त करावं. मी 4 वाट्याच्या प्रमाणात तुम्हाला बनवून दाखवते. तर पाहू शकता मैदा हा आधी आपण गाळून घेणार आहे, कारण मैदा गाळल्याने तो हलका होतो आणि कुठेतरी आपली shankarpali हलकी फुलकी होण्यास मदत होते. त्यामुळे मैदा हा कधीही चाळून घ्यावा. तर मस्त काहीच निघालं नाही तरीसुद्धा गाळून घ्या, कितीही स्वच्छ असला तरीसुद्धा गाळून घ्यावा. अगदी एक चुटकी याच्यामध्ये मीठ घालावं आणि आता आपण याला मिक्स करून घेऊयात. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे तूप. तर त्यासाठी मी इथे थंडगार रवाळ तूप घेतलेलं आहे. पाहू शकता गरम अजिबात नाही आहे, थंडगार आहे. मी तुम्हाला बोटसुद्धा त्याच्यामध्ये घालून दाखवलं, पण रवाळदारच तूप घ्यावं, पातळ तूप घेऊ नका. जर तुमचं तूप पातळ असेल तर थोड्या वेळासाठी फ्रीजमध्ये ठेवा आणि छान असं रवाळदार झालं की संपूर्ण मैद्याला चोळून चोळून लावून घ्या. ही स्टेप अजिबातही मिस करू नका, खूप महत्त्वाची स्टेप आहे ही. यानेच आपल्या शंकरपाळीला ती लेयर्स येणार, आतमध्ये ती खुसखुशीत होणार. तर पाहू शकता एका न एका मैद्याच्या दाण्याला कणानकणाला तूप हे चोळलं गेलं पाहिजे. 5 मिनटं लागतील पण रिझल्ट खूप चांगला येतो याने. तर आता आपण संपूर्ण तूप ह्या मैद्याला असं चोळून चोळून लावलं, असं मुठी करून बघितली तर छान असं मुठी होते. आता मैदा भिजवण्यासाठी आपण दुधाचा वापर करतोय. सुरुवातीला मी पाऊण वाटी दूध घेतलं, लागलं तर आणखी घेऊया आणि थोडं थोडं दूध घालून हा गोळा लावून घेऊयात. आता इथे तुम्ही अर्ध दूध आणि अर्ध पाणी वापरलं तरीही चालेल, पण थंडच वापरावं. दूधही थंडच आहे, म्हणजे तापून थंड झालेलं. पाणी जरी वापरत असाल तरीही थंडच पाणी वापरावं. सुरुवातीला पाऊण वाटी घेतलं, नंतर एकदा पाऊण वाटी घेतलं आणि हा गोळा आपण लावून घेतला. म्हणजे आवश्यकतेनुसार दूध याच्यात थोडं थोडं घालावं आणि हा गोळा असा घट्टसर भिजवून घ्यावा. दुधाचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. तर पाहू शकता. आणि हा शंकरपाळ्याचा कुठल्याही प्रकारची तुम्ही shankarpali बनवत असाल तरीही त्याचा गोळा असा दोन्ही हाताने चोळून चोळून किंवा कणिक मळतो तसा मळायचा नाही. जर असं तुम्ही केलं तर शंकरपाळ्यांना चुकूनही लेयर्स येत नाहीत, ते खुसखुशीत होतच नाहीत, कारण त्याच्या सगळ्या लेयर्स तुम्ही हाताने चोळून चोळून दाबून टाकलेले आहे. त्यामुळे हा नुसतं असा मिळवून घ्या, गोळा नुसतं एकत्र करून घ्या. बघू शकता असं टेक्स्चर असलं पाहिजे याचं, एवढा हा असा घट्टसर असला पाहिजे. काहीच याला प्लेन करण्याचा प्रयत्नही करू नका. आणि हे शंकरपाळे लगेच आपण बनवू शकतो, काहीच याला वेळ लागत नाही. उंडा भिजवला की मस्त असं लाटून घ्यावा, फक्त लाटण्याची पद्धत महत्त्वाची, त्यानेच आपल्या शंकरपाळ्यांना भरपूर अशा लेयर्स येतील. पाहू शकता आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एक फोल्ड इकडनं एक फोल्ड इकडनं, दोन्ही फोल्ड मिळून घ्यायच्या आणि छान असं प्रेस करून घ्यायचं आणि मध्यभागी आता हे चिरून घ्यावं या पद्धतीने. आता हे असं पलटून घ्यावं आणि त्याचा परत एकदा गोळा तयार करावा, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने. सध्याच बघा काय लेयर्स दिसत आहेत, मस्त छोटूशी स्टेप आहे पण केली तर रिझल्ट 1000 पटीने वाढून येईल. चला आता एकदा लाटून घेऊयात. आता हे जाडसर लाटावं. शंकरपाळ्यांना तुम्हाला जर वाटत असेल लेयर्स याव्यात, छान असं टप्पोरी Shankarpali बनावी, तर त्यासाठी लाटताना जाड पोळी लाटा आणि त्याची Shankarpali बनवा. ही Shankarpali मी छोटी छोटी बनवते, खूप छान दिसते आणि खायलाही सोयीस्कर राहते, त्यामुळे अगदी छोटी छोटी बनवत आहे. पाहू शकता अगदी हलवायाच्या दुकानात मिळतं ना तसंच. आता दिवाळीचं सीझन आहे आणि फरसाणचे स्टॉल लागलेले आहेत, त्याच्यावरती तुम्हाला ही साखरेचा लेयर्स असलेली Shankarpali नक्कीच दिसणार. तर ती विकत न घेता घरीच तुमच्या हाताने बनवा. तुमच्या हाताने बनवून तुमच्या घरातल्या मंडळींना खाऊ घाला, तो आनंद काहीतरी वेगळाच असेल. त्यासाठीच तर मी ही अगदी सोपी रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर जरूर या रेसिपी ट्राय करा. एकदा परत करून दाखवते, बघू शकता या पद्धतीने आपल्याला करायचं आहे, म्हणजे याला लेयर्स खूप छान अशा उठून येतात. पाहू शकता तुम्ही सध्याच काय मस्त लेयर्स दिसत आहेत. चला याचा गोळा तयार करूयात. गोळा तयार करण्याची पद्धतसुद्धा बघितली तुम्ही. आता लाटून घेऊयात. आहे ना सोपं? शंकरपाळे बनवणं खूप कठीण नाही हेच तुम्हाला हा व्हिडिओ पाहिल्यानंतर वाटणार आणि त्या पद्धतीनेच तुम्ही बनवले तर अगदी सहजतेने आणि अगदी सुगरणीप्रमाणे Shankarpali बनवून तयार कराल. पाहू शकता. आता बघा मी इथे छोटे छोटे करत आहे, तुम्ही थोडं मीडियम साईजमध्ये केले तर हे चालतील, काहीच प्रश्न नाही. चला या पद्धतीने Shankarpali सगळे कट करून ठेवूयात आणि मग एकत्रच तळायला घेऊयात. याआधी सुद्धा मी शंकरपाळीच बनवलेली आहेत या कढईमध्ये. आज मी 3 प्रकारचे शंकरपाळे बनवलेत. एक एक करून रेसिपी तुमच्यासोबत शेअर होणारच आहे. काही आपल्या हिंदी चॅनलवरती जातील आणि काही मराठी चॅनलवरती येतील. हिंदी चॅनल तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल स्वातीज फॅमिली किचन, तर जरूर सबस्क्राईब करा. बघा शंकरपाळ्या आपण याच्यामध्ये घातले आणि त्याला न हलवता 2 मिनिटासाठी तसंच ठेवलं आणि मग मस्त असं हलकं फुलकं हलवून त्याला तळून घेतलं. रंग याचा जास्त डार्क मी करत नाहीये.
अशा हलक्या रंगावरतीच काढून घेते, कारण याच्यावरतून साखरेचा जो थर येणार ना तो खूप छान दिसतो. लेयर्स बघा आपल्या शंकरपाळ्यांना किती छान आले. छोटीशी स्टेप केली पण रिझल्ट बघा. म्हणून म्हणतात मेहनतीचं फळ खूप मोलाचं असतं. मेहनत करायला अजिबात घाबरू नका. एक स्टेप तर करायची आहे, पण रिझल्ट पाहून तुम्ही म्हणाल वाव काय रिझल्ट मिळालाय, मस्तच. बघू शकता काय खुसखुशीत आहे. आणि Shankarpali तळताना लो फ्लेमवरतीच तळावी. आता बनवूयात साखरेचा पाक. आपण मैदा 4 वाटी घेतला होता, तर आता साखर आपल्याला 2 वाटी घ्यायचा आहे. तर तुम्ही 1 किलो मैदा घेतला असेल तर अर्धा किलो साखर घ्या आणि त्याच्यापेक्षा अर्ध त्याच्यामध्ये पाणी घाला. म्हणजे आपण इथे 2 वाटी साखर घेतली, त्याला 1 वाटी पाणी घातलं आणि आता हा पाक आपण एक तारी करून घेतलाय. पाहू शकता एक तार दिसतोय तुम्हाला. एक तार आला की गॅस मोठा करायचा आणि 1-2 मिनिटासाठी असं शिजवून घ्यायचं, म्हणजे हा थोडा पुढे जातो, कारण आपल्याला ह्या पाकाला क्रिस्टलाइज करायचा आहे. खूप पक्का पाक आपल्याला हा करायचा आहे. आत्ता बघा 1 मिनटं झालाय एक तारी पाक होऊन, आणखी हा घट्टसर झालेला आहे एकदम. आता काय करायचं, जे Shankarpali आपण तयार करून ठेवलेली आहेत ना ती आता याच्यामध्ये घालून घ्यावीत. आणि आता या पाकासोबत आपल्याला ही Shankarpali छान अशी परत परत करून घ्यायची आहे, म्हणजे हा पाक संपूर्ण आपल्या शंकरपाळ्यांवरती असा कोट होईल. पाहू शकता या पद्धतीने Shankarpali बघा काय मस्त छोटी छोटी यासाठी बनवले होते, खूप मस्त दिसतात ही अशी छोटी छोटी बनवले की, आणि भरपूर होतात हो ना. तर आता येथे गॅस मी अगदी लो केला आहे आणि त्याच्यावरती आपण असं फिरून घेऊयात. बघा काही मिनिटातच साखर क्रिस्टलाइज झाली आणि आपल्या संपूर्ण शंकरपाळ्यांवरती ती कोट झालेली आहे. गॅस बंद केलाय. आता आपल्याला हे एका मोठ्या परातमध्ये किंवा कटोऱ्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि बघू शकता अजिबातही एकाला एक चिटकलेलं नाही आहे, कारण आपण हे सतत चालवत असं फिरून घेतलं, नाहीतर ते जर सोडून दिलं तर हे Shankarpali एकाला एक चिटकतात बघा. आणि इथे बघा आता साखरेचा जर तुम्हाला वाटत असेल की खूप जास्त झाली तर हे जे क्रिस्टलाइज झालेली साखर आहे ना हे तुम्ही वापरायला दुसऱ्या काढून घेऊ शकता, जसं याचे तगार म्हणून तुम्ही वापरू शकता. शंकरपाळ्या लेयर्स बघा, वाव मस्तच. आणि मस्त अशी लेअरदार खुसखुशीत गोड Shankarpali बनून तयार आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तेलात न विरघळता जिभेवर विरघळणारी गोड Shankarpali घरी जरूर बनवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा, मित्रपरिवारात, मैत्रिणीसोबत, नातेवाईकांसोबत जरूर जरूर शेअर करा. रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.